स्वागत आहे तुमचं रुद्रांश अँड ममा चॅनलमध्ये, जिथे मी शेअर करत असते मुलांचे व्हिडिओज अँड माझ्या रेसिपीज. तर चला आजची रेसिपी काय आहे आपण बघू. आंब्याचा सीझन आला आहे आणि सगळीकडे आंबे यायला लागले आहे. तर आज आपण पाहूया आंबा बर्फी. त्यासाठी लागणारे साहित्य काय आहे ते मी तुम्हाला सांगून देते. आंबा बर्फी बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे, इथे मी एक कप दूध घेतलं आहे, त्यात मलाई असलेलं, दोन कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, अर्धा कप आहे इथे कंडेन्स मिल्क, ते ऑप्शनल आहे तुम्हाला टाकायचं असेल तर, आणि अर्धा कप घेतली आहे साखर, कारण आपल्याकडे कंडेन्स मिल्क असल्यामुळे आपण साखर अर्धा कपच घेतली आहे. तर तुम्हाला कंडेन्स मिल्क टाकायचं नसेल तर तुम्ही एक कप साखर घ्या. आणि एका आंब्याचा आपण पल्प काढून घेतलेला आहे आणि थोडं आपण ड्रायफ्रूट घेतला आहे. ड्रायफ्रूटमध्ये मी फक्त काजू घेतले. इथे मी कढई तापायला ठेवली आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊया दूध. यामध्ये आपण टाकून घेऊया हे एक वाटी दूध. याला छान उकळी येऊ द्यायची आहे. आता आपल्या दुधाला छान उकळी आलेली आहे. यामध्ये टाकूया आपण साखर. आपण कंडेन्स मिल्क टाकली त्यामुळे साखर थोडीशीच टाकायची आहे आपल्याला. यामध्ये आपण कंडेन्स मिल्क टाकून घेऊया. आंबा आता याला छान उकळी आली आहे. यामध्ये आपलं दूध, साखर आणि कंडेन्स मिल्क मिक्स झाला आहे. यामध्ये टाकूया आपण डेसिकेटेड कोकोनट. डेसिकेटेड कोकोनट टाकल्यावर पहा दूध पूर्ण आटून गेलेलं आहे आणि याला थोडंसं आपण एक दोन मिनिट असंच राहू द्यायचं, थोडं त्याला शिजू द्यायचं. मग टाकूया आपण याच्यात आंब्याचा पल्प. आता आपण यामध्ये आंब्याचा पल्प टाकून घेऊया. आंबा छान पिकलेला असला तर त्याला रंग टाकायची गरज नसते आणि तुम्ही जर अल्फान्सो मँगो जर घेतला तर मग तर कलरच खूप सुंदर येईल. हे बघा, असं आपलं मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं याला.
याला थोडं पॉवर वाढवून घ्यायचा आणि थोडं घट्ट येईपर्यंत याला मिक्स करायचं. आता हे आपलं मिश्रण छान घट्ट झालं आहे. पूर्ण याच्यातलं पाणी आहे ते आटून गेलं आहे. तर आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊ. या भांड्याला तुम्हाला तूप लावायचं असेल तर लावून घेऊ शकता, नाहीतर काही गरज नाही आहे. ती वडी तशीच व्यवस्थित निघते. आता याला आपण यामध्ये ओतून घेऊया. हा छान मँगोचा येलो कलर आला आहे आणि याला रूम टेम्परेचरवर छान गार होऊ द्यायचं. आणि मग तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता एक दीड तास, आणि नाहीतर तुम्ही तीन ते चार तास याला बाहेर रूम टेम्परेचरवरच थंडगार याला हे पूर्ण भरून छान प्लेन करून घ्यायचं. आता यावर आपण थोडा काजू टाकूया. चला आता आपण याला सेट व्हायला ठेवून देऊ आणि मग बघू आता याला तीन ते चार तासांनी की आपली वडी कशी झाली आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली बर्फी छान सेट झाली आहे. याला मी रूम टेम्परेचरवर ठेवलं होतं आणि मग एक तास फ्रीजमध्ये थोडं सेट व्हायला ठेवलं आणि आता आपली बर्फी रेडी आहे. त्याला आपण कट करून घेऊया. त्याला थोडंसं साईडनी असं कट करून घ्यायचं आहे. आता याचे आपण वड्या पाडून घेऊ. याचे मी छान वड्या पाडून घेतल्या आहे. चिपकत नाहीये कुठेच, काही नाही, मस्त वड्या निघाल्या. आपल्या वड्या पहा छान अशा निघाल्या आहे, एकदम चिपकून नाही आहे. आता याला आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आपली आंबा बर्फी इथे तयार झाली आहे आणि तुम्ही अशा प्रकारे त्याला डिफरंट शेप्स पण देऊ शकता जसे मी दिले आहे.
माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन येत. Stay tune, bye.